पूर्ण काळे ढग आलेत. हम्म. बकरीच्या लेंड्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची वेळ आहे आणि मित्रांनो ह्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. तर आपल्यासोबत मित्रांनो आपल्या कोकणातले फेमस यूट्यूबर एस फॉर सतीशदा आले होते खेकडे पकडण्यासाठी आणि मित्रांनो फुल धमाल मजा आली एकदम आणि पूर्ण खाजन खदलवून टाकला. तर मित्रांनो आज आम्ही चाललेलो आहोत आपल्या शेतावरती, हळव्यामध्ये हापूस आंब्यांची झाडं लावली आहेत तिथे. तर आपली काही कामं बाकी आहेत, हापूस आंब्यांना खत वगैरे थोडं टाकायचं आहे. आज सकाळ सकाळच पावसाने हे बघा उठवणी केलेली आहे आणि काळे ढग आलेले आहेत. तर सकाळ सकाळच गाजतोय पण आम्ही इकडे बांधाबांधसुद्धा केलेले आहे, पाऊस सडकू नये होटीवरती. इकडे आहे शमिका, शमिकासुद्धा निघाले आणि लॉक लावते. आईसुद्धा येणार आहे. इकडे कुदला घेतलाय, फावडा घेतला आणि घमेल. कुठे गेली?
दिशाकडे.
दीक्षाकडे. चल मग येतेस ना तू पण?
हम्म.
चला, टॉवेल नको,
काय करायचं आहे?
चल आई येतं. आई बसले ओटे होते. बाबा कुठे गेले? वरून जाऊया. हे बघा पूर्ण काळे ढग आलेत. आम्ही हो आज आम्ही चाललो वरच्या साईडने. मंडळी पोचलो आपण आपल्या हळव्यामध्ये. हळवा का आपला जास्त लांब नाही, जवळच आहे. अशी आपली ह्या साईडने कुंपण घातलेली आहे आणि त्या अगोदर आपण हा बांधसुद्धा घातला होता.
अरे.
आणि इथे सुद्धा आपण पूर्ण साफसफाई करून घेतलेली आहे. हा इथे काजू आहे तो चक्रीवादळमध्ये हे बघा पडला, पण तो जिवंत राहिला आहे. आणि ह्या साईडलाही आपली जागा दिसते, हे बघा ह्या वरतून सुद्धा. तर आपण तिकडे काजूची रोपं लावण्याचा विचार करतोय. तर बघूया वेंगुर्ला काजू लावायचा की कोणता काजू लावायचा. जर तुम्हाला जर चांगला कोणता काजू वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तो सुद्धा आपण काजू लावू.
मित्रांनो तुम्हाला जादू दाखवतो. हे बघा, याची पुढची हे टोक आहे ना, हे बघा आयुषने सुद्धा घेतलंय. काढ आवाज, बघा कसा आवाज येतोय. ते ऋत्वी काढते. हम्म तो तो खाली टाकलास तो त्याचा तोच घे.
तो नाही, दुसरा आहे हा.
अगं ह्याचा आवाज येईल बघ, हा खाली टाकलास ना. हम्म मस्त ऋत्वीला सुद्धा येतोय आणि आयुषने सुद्धा ती काढलंय. चला, असे आम्ही सुद्धा लहानपणी हे काढायचो आणि आवाज काढायचो गुराशी वगैरे गेल्यावरती. आणि आयुष आणि ऋत्वीला सुद्धा ह्या आठवणी अजून माहिती आहेत. चला आता चला तिकडे चला, इकडून इकडून.
थांबा अगोदर.
हो हो, ऋत्वीचा आवाज बघा केवढा आहे, मस्त. आणि आयुषकडे काढतोय फुगे.
मी गोण आणू वर?
मला पण येतात ते करता.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा. हा
मी गोण आणू? वरनं सुरुवात करूया.
हा, तर ह्या गोणीमध्ये बकऱ्यांच्या लेंड्या आहेत. हे बघा शमिका वरती देते. तर आपल्या गावामधूनच आपण आणून ठेवल्यात. आणि मित्रांनो, आपण गेल्या वर्षी जी हापूस आंब्यांची झाडं लावली त्यावेळेस आपण खत टाकला होता, सिंगल सुपर फॉस्फेट आणि सेंद्रिय खत. तर ह्या वर्षी आपल्याला खत टाकायची आवश्यकता नाही आहे दुसरा, तर आपण बकऱ्यांच्या लेंड्या टाकून घेतोय. आणि मंडळी आपण हे असे साईडने असा राऊंड का मारून घेतोय, कारण पाणी असा खाली जाणार, त्यासाठी आपण वरच्या साईडने सगळे असे राऊंड मारून घेतोय. आणि ह्या खड्ड्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा घमेल तरी बकऱ्यांच्या लेंड्या आपल्याला टाकायच्या आहेत. आणि जी अशी उतार भाग असेल ना तर मग असा वरतीच मारावा लागतो, मग ते पाणी झिरपत झिरपत खाली त्यांच्या मुळापर्यंत जातो. आणि थोडी आपल्याला माती पण बुंदामध्ये घ्यायची आहे. बरोबर आहे, चालेल.
बरोबर आहे. अर्धा यातले.
या बघू शकता बकरीच्या लेंड्या आहेत. काही लोक याचा भुसासुद्धा करतात. भुसा केल्याने तो लवकर विरघळतो आणि बकरीची पूर्ण अख्खी लेंडी टाकली ना ती लवकर विरघळत नाही, काही काळापर्यंत टिकते. तर आपण अशाच टाकून घ्यायचे आहे.
त्याच्यावरती आपल्याला माती टाकायची आहे आणि ही सगळी कामं तर एक सोबतच आपल्याला करायची आहेत. आणि बुंदामध्ये आपल्याला मातीसुद्धा ओढून घ्यायची आहे, म्हणजे असा पुरण घालून घ्यायचा आहे. आम्ही बोलतो की कलबाच्या बुंदामध्ये पुरण घालून घ्यायचा. तर शमिका तिकडे हे बघा माती काढते, मग ती माती आपल्याला आणून इथे टाकायची आहे बुंदामध्ये.
ही सगळी टाका.
तिच्यानं उचलणार आहे <laughs> ते.
काय उचलला बघा, जमाने पावळा उचल.
अशी ही पूर्ण घातली तर आंब्यांना अजून थोडासा सपोर्ट भेटेल, म्हणजे पावसामध्ये पूर्ण माती खाली येणार नाही. थोडीशी आपल्याला अशी वरचं वळत घालायचं आहे पुरण. हा बघा असा अर्धा झाला का भरून. आपण या काट्यासुद्धा बांधल्यात, तर इथे बघू शकता रस्सीने बांधल्या. तर ही काठी बांधल्याच्या नंतर हे बघा एकदम सरळच्या सरळ जातोय वरती. आपण तो नेट काढला होता तो पण एक सोबतच बांधूनच घेतोय. हे बघा आता पूर्ण नेटच्या वरती मंडळी दिसत आहेत आपली झाडं. ऋत्वी कशी झाली झाड आपले?
मस्त.
मस्त झाले ना सगळे?
हम्म.
आपली तेव्हा केवढी होती?
छोटीशीच होती.
छोटी होती ना.
हम्म.
आणि या खालच्या चोंड्यांमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना असं टाकायचं आहे. तर चला आपण थोडंसं पटापट हात चालूया. एक दिवसामध्ये होतील काय?
मग करून टाकाय पाहिजे आज.
आजच करायला लागेल ना.
हम्म.
हां.
आणि आता हे बघा पूर्ण आहे ना माती एकदम बुंदामध्ये प्लेन दिसते तुम्हाला, हे बघा. तर आपल्याला त्यासाठीच पुराण घालून घ्यायचं आहे. हो हो, ऋत्वी आलेली आहे घेऊन. टाक त्याच्यामध्ये अर्धा, तुझ्या हिशोबाने टाक, सगळी पुढे पण.
अर्धे तर बाहेर.
<laughs> भाई आहे ना, आयुष हाताने पुढे करते. हां, सगळीकडे टाक, पुढे पण घे. प्लॅस्टिकचा तो कागद काढ. हां, तर आपण नेट सोडलेलं आहे, तर त्यावरून तुम्हाला आता समजू शकतील की हापूस आंब्यांची हाईट कितपर्यंत झालेली आहे.
की बारकी होती.
हां, तर हे बघू शकता, हे बघा शमिकाच्या कमरेपर्यंत बहुतेक झाडं झालेले आहेत. आणि जेव्हा रोपं केवढी होती, लहान होती ना एकदम.
हम्म, लहान होती.
आणि मंडळी अशी जर मेहनत करून झाडं लावली तर मेहनतीचं फळ भेटलं तर मनामध्ये एकदम वातावरण अलगच असतं. आणि आमच्याच नव्हे तर प्रत्येकाच्या मनामध्ये तसंच असतं. आणि हा झाड बघू शकता तुम्ही, हे बघा छातीपर्यंत झालेला आहे. आता ही इकडे नवीन पालवी फुटत वरती चालले आहे. सुद्धा आपण लेंड्या टाकून घेतल्यात. आणि हे बघा ऋत्वी, हां ऋत्वी काय बोलत होती, माझे एवढं झाड झालं आहे बघा इथे अशी आहे पुढे, ऋत्वीपेक्षा मोठा बघा, ऋत्वीपेक्षा झाड मोठा झालेला आहे ना.
ते आऊन मोठा झाला. पुढच्या वर्षी आंबा दिला आमच्या रुक्मिणीला.
<laughs>
<laughs>
नेट सुद्धा आपल्याला हातोहात बांधून घ्यायचं आहे, म्हणजे डबल हात लावायला नको. ते पार आहे तिकडे, हा बसेल नाही तर
हम्म.
इथं मारू.
हम्म, तुम्हाला पाणी टाकतो.
तर मंडळी दुपारचा एक वाजलेला आहे आणि आम्ही निघालो आता घरी जेवण करण्यासाठी. तर मग जेवण वगैरे करूया आणि मग परत शेतावरती यायचं आहे. अजून का आपली कामं पूर्ण झाली नाहीत, संध्याकाळ होणार आहे आपल्याला. तर शमिका जाईल घरी, जेवण बनवेल, त्याच्यानंतर जेवायचं आहे. कारण सकाळी आम्ही सात साडेसातला आलो ना, साडेसातला आम्ही शेतावरती पोचलो होतो.
हम्म.
बरं झालं की आज ऊन नाही आहे, पूर्ण दिवस आज आभराच आहे, म्हणजे पावसाचं वातावरण. ही मंडळी घरी आलेलो आहोत आणि शमिकाने मस्त गरमागरम भाकऱ्या भाजलेल्या आहेत आणि कालचे खेकडे. तर काल आपण खेकड्यांचा व्हिडिओ नाही बनवला रेसिपीचा, तर मग खेकडे राहिले होते. तर हे खेकडे पकडायला आम्ही एस फॉर सतीश दादांबरोबर गेलो होतो.
तर जेवण करायला हापूस आंबा आहे. आता आंबे खायला भेटणार नाही, आम्हाला वाटतं लास्ट असेल मला वाटतं ना.
हो.
तर चला जेवण करून घेऊया. आयुष कुठे गेलाय जेवण करून? भाई जेवला ना? आणि मंडळी दुपारचं जेवण करून आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत हळव्यामध्ये. आता आपला हा चोंडा राहिलेला आहे आणि हा खालचा. आणि आताचं दुपारच्या नंतरचं वातावरण बघा, सकाळी पूर्ण आबोट आबोट होतं असं आणि आता ऊन आलेलं आहे परत. तर दुपारचे आता तीन वाजलेत आणि ह्या शमिकाने ह्या साईडला आहे बघा, सगळ्या ज्या आपल्या जुन्या साड्या होत्या ना त्या पूर्ण अशा साड्या लावून टाकल्यात आपल्या ह्या पर्याच्या साईडने. तर इकडून मंडळी आहेत ना गुरं घुसायचे. हा एकच आता बस होईल एवढा, ती तिथं गाठ मार, इथं खाली बांधायला लागेल तिथे. आणि मंडळी आता संध्याकाळचे साडेपाच व्हायला आलेले आहेत. आणि हा बघा आता गाजा गडगडतोय, ढग बघा कसे आदळत आहेत. मस्त राऊंडमध्येही बांधलेली आहे साडी इथे दुसरी आणि इकडे पहिली बांधली आपण. नाही नाही म्हणता हे बघा पावसाचं आगमन झालंय, एकदम जोरात असं नाही पण पाऊस चालू झालाय थोडा थोडा. कारण आज वाटतच होतं की सकाळपासून एकदम आबोट आबोट केलं नव्हता, संध्याकाळपर्यंत तरी पडेल, पण आज आलाय थोडा. म्हणजे आताच बोलत होतं की हे बघा ढग पण वाजत होते, गडगडत होता एकदम आणि चालू झालंय. तर आपल्या तिकडे आता तीन साड्या बांधून झाल्यात. आता आलोय आपण पुढे आणि इकडे आई सुद्धा आलेली आहे. <laughs> पाऊस आला ना, जोरात तरी यायला पाहिजे.
आला पाऊस आला.
झाला इथला पूर्ण काम
ना बा, हे कुर्मीला बंद घ्यायचं हा.
बंद घ्यायचं राहिलं बाकी अजून. हे बघा आई पण तिकडे कुंपण घालते, ते तिकडे बंद घ्यायचे बाकी राहिलेत, तर ते आता आली परत. पाण्याचे थेंब बघा पानावरती कसे थांबलेत. आणि इकडे ऋत्वी सुद्धा आलेली आहे, पाऊस आला तसा भिजायला. भाई कुठे आहे?
आणि आज मस्त पाऊस पडायलाच पाहिजे, थोडी गरमी पण निघून जाईल, एकदम म्हणजे थंडावा तरी येईल. <laughs> आणि ऋतू बघा मस्त नाचते, मजा करते. आणि मंडळी जे कोणी आपले व्हिडिओ बघित असाल तर कमेंटमध्ये सुद्धा नक्की तुमचं मार्गदर्शन आम्हाला सांगा. जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही करत आलो आहे आणि करत राहू. आणि तुमच्याकडे काही अजून मार्गदर्शन असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. चला भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.
बाय.